पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर अशी पुण्याची ओळख, मात्र पुण्याची ही ओळख आता गुन्ह्यांचं माहेरघर अशी होते. नाना पेठेमध्ये झालेल्या हत्याकांडानं पुणे हादरून गेले. बघूया एक रिपोर्ट.
सख्या बहिणीच बनल्या भावाच्या वैरिणी. संपत्तीच्या वादातून भावाच्या हत्येची सुपारी. लाडक्या बहिणीनी नवऱ्यासोबत मिळून रचला कट. पुण्याच्या नानापेठेतली ही अंगाचा थरकाप उडवणारी घटना. पाच ते सहा दुचाकीवरून आलेले दहा ते बारा हल्लेखोर क्षणाचाही विलंब न करता पिस्तुलातून गोळ्या झाडतात. तीक्ष्ण हत्यारानं समोरच्यावर सपासप वार करतात. काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरची भर रस्त्यात हत्या करण्यात आली. मात्र तसे मारेकरी दुसरे तिसरे कोणी नाहीत तर त्याच्या सख्या बहिणीच निघाल्या. सख्या बहिणीनीच आपल्या नवऱ्यासोबत मिळून भावाच्या मृत्यूचा कट रचला.
दोन सख्खी बहीण आणि दोन सखा मेहुणा यांना जे आहे ते आरोपी करण्यात आलेले आणि त्यांना अटकही करण्यात आलेलं आहे. इतर आरोपीचे शोध जे आहे ते आपली क्राईम ब्रांच आणि झोनची पोलीस स्टेशनची टीम हे सर्व शोध घेत आहे. एक वेळ सर्व आरोपी पकडल्यानंतर नेमके यांचे तात्कालिक कारण काय होत आहे यांचे जे आहे ते माहिती निष्पन्न होणार आहे.
संपत्तीच्या वादातून सख्या बहिणींनी आपल्या भावाचा जीव घेतला. वनराजच्या दोन सख्या बहिणी आणि मेहुण्यांना अटक करण्यात आली आहे. जयंत कोमकर, गणेश कोमकर, संजीवनी कोमकर आणि कल्याणी कोमकर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. गणेश कोमकर आणि जयंत कोमकर या दोघांचीही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. मागील तीन ते चार वर्षांपासून कौटुंबिक तसंच संपत्तीबाबत त्यांचा आपल्या भाऊ वनराजसोबत वाद सुरू होता. गणेश कोमकरला नानापेठेतलं एक दुकान देण्यात आलं होतं. मात्र पुणे महापालिकेच्या अतिक्रमण कारवाईत दुकान पाडण्यात आलं. आपला भाऊ वनराजनेच दुकानांवर कारवाई करायला सांगितल्याचा संशय कोमकरांना होता. तो आमच्या पोटावर उठलास तुला सोडणार नाही असा धमकीवजा इशारा बहिणींनी वनराजला दिला होता. त्यानंतर बहिणी त्रास देत असल्याची तक्रार वनराजने समर्थ पोलीस स्टेशनमध्ये दोन दिवसांपूर्वीच केली होती आणि दोन्ही बहिणींनी हा धमकीवजा इशारा खरा करून दाखवला. घरातला कार्यक्रम संपल्यानंतर वनराज त्याच्या अशोक चौकातील कार्यालयाजवळ येऊन थांबला होता. तेवढ्यात बाईकवरून आलेल्या हल्लेखोरांनी आंदेकरवर एका मागोमाग एक पाच गोळ्या झाडल्या. आंदेकर गँग पुण्यात गेली चाळीस वर्ष कुप्रसिद्ध आहे. मटका, जुगार, दारू, हप्ते वसुली अशा अवैध कृत्यांमध्येही त्यांचा सहभाग होता. गुन्हेगारीबरोबरच वनराज राजकारणातही सक्रिय होता. मात्र दुकानाचे अतिक्रमण पाडायला लावल्याच्या रागातून सख्या बहिणींनीच Vanraj Andekar ची सुपारी दिली आणि भर चौकात गोळ्या झाडत आणि कोयत्याने वार करून आपल्याच भावाचा गेम केला. निलेश खरमारे, झी चोवीस तास, पुणे.
Zee चोवीस तास.